सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 21 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क 9156865791. कृष्णा कालव्याची दुरुस्ती करणार, आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नावर जलसंपदा मंत्र्यांचे उत्तर. साताऱ्यासह सांगली जिल्ह्यातील शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा कालव्याची देखभाल दुरुस्ती अभावी कराडजवळ पडझड झाली आहे. जलपर्णीचा प्रादुर्भाव, वाढलेली झुडपे, साचलेल्या गाळामुळे कालव्याची वहन क्षमता कमी झाली असून या कालव्याची गळती थांबवून वहन क्षमता वाढवण्यासाठी आणि सैदापूर सारख्या ठिकाणी नागरिक वस्त्यांमधून कालव्यात सोडले जाणारे सांडपाणी थांबवण्यासाठी शासनाने कोणती कार्यवाही, उपाययोजना केली अथवा करण्यात येत आहे, असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. यावर ब्रिटिशकालीन कृष्णा कालव्यातील पाण्याची गळती थांबवून वहन क्षमता पुनर्स्थापित करण्याकरता आवश्यक ठिकाणी अस्तरीकरण व विमोचकाच्या दुरुस्तीच्या कामांचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून त्यास प्रशासकीय मान्य घेण्याच्या दृष्टीने आवश्यक कार्यवाही सुरू आहे, असे उत्तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत दिले. जिल्ह्यात जलजीवनची 120 कोटींची बिले थकीत. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात गावोगावी ठेकेदारांनी केलेल्या पाणी पुरवठा योजनांची 120 कोटी रुपयांची बिले थकीत आहेत. त्यामुळे योजना सुरू होण्यापूर्वीच हर घर जलला घरघर लागली आहे. निधी अभावी अनेक कामे प्रलंबित राहिल्याचे चित्र जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे. 16 जून 2025 रोजी परिपत्रक काढून पुढील वाढीव कामांचा निधी उपलब्ध करू शकत नाही. पाणी हा प्रश्न राज्य सरकारचा आहे, त्यास त्यांनी प्राधान्य देऊन त्यावर त्यांच्या स्तरावर ही कामे पूर्ण करणे व निधीबाबतचे धोरण आखावे, असे स्पष्ट केंद्र सरकारने केल्यामुळे सातारा जिल्ह्यात जलजीवन मिशनची कामे केलेले कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले आहेत. राज्यस्तरीय जलजीवन मिशन संघटनेची साताऱ्यामध्ये घोषणा. 12,000 कोटींच्या देयकांसाठी सरकारला अल्टिमेट. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात काम करणाऱ्या ठेकेदारांची राज्यस्तरीय संघटना अस्तित्वात आली असून त्याची घोषणा साताऱ्यात करण्यात आली. या संघटनेचे राज्याध्यक्ष म्हणून इंजिनियर मिलिंद भोसले यांची एकमताने निवड करण्यात आली. राज्य शासनाकडे प्रलंबित असणाऱ्या 12,000 कोटींच्या देयकांसाठी राज्य शासनाने निवडीचा इशारा या बैठकीत देण्यात आला आहे. सातारा येथे 25 जिल्ह्यातून आलेल्या सुमारे 250 सदस्यांच्या उपस्थितीत ठेकेदारांची बैठक झाली. यामध्ये राज्यस्तरीय जलजीवन मिशन संघटनेची घोषणा करण्यात आली. एका हल्ल्यामुळे मी कधी डगमगणार नाही, प्रवीण गायकवाड. सत्य आणि अहिंसेचा विचार पुढे घेऊन जाणार. महात्मा गांधीजींचा सत्य आणि अहिंसेचा विचार पुढे घेऊन जाणारे आम्ही लोक आहोत. आम्हाला देशात शांतता हवी असून शांततेच्या काळातच प्रगती होत असते. एका हल्ल्याने मी डगमगलेलो नाही, असे मत संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांनी व्यक्त केले. निसराळे, तालुका सातारा येथील राज्यस्तरीय युवकांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी सिने अभिनेते सयाजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र पोखरकर यांच्यासह राज्यभरातून आलेले युवक उपस्थित होते. कुसगाव, तालुका वाई येथील निघालेल्या लॉंग मार्च मध्ये स्ट्रोक आल्याने महिला अस्वस्थ.
वाई तालुक्यातील कुसगाव येथील ग्रामस्थांनी मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढला आहे. रविवारी हा लॉंग मार्च महामार्गावरील किकवी गावानजीक आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महामार्गावरच ठाण मांडत पंगत बसवली. यावेळी जेवणादरम्यान कोंडाबाई शिंदे, राहणार पार्टेवाडी एकसर, या वृद्ध आंदोलनकर्त्या महिलेला अचानक स्ट्रोक आला. हा प्रकार पाहून आंदोलनस्थळी एकच खळबळ उडाली. सहकाऱ्यांच्या तत्परतेमुळे त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यावेळी संतप्त आंदोलकांनी तत्काळ रस्ता रोको आंदोलन सुरू केलं. काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनाच्या विनंतीनंतर आणि रुग्णवाहिका वेळेवर पोहोचल्याने आंदोलकांनी मार्ग मोकळा केला. आंदोलकांनी वृद्ध महिलांनी आजही रस्त्यावर उतरून लढा दिला आहे, पण शासन अजूनही त्यांच्या मागण्यांकडे कानडोळा करत आहे. ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती असल्याची बाब नागरिक व्यक्त करत आहेत. जिल्हा परिषद कृषी विभागाचे अस्तित्व धोक्यात. शेतकऱ्यांशी थेट जोडलेल्या आणि स्थानिक पातळीवर अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदच्या कृषी विभागाचे अस्तित्वच धोक्यात आले की काय, अशी भीती जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. शासनाने नुकत्याच घेतलेल्या एका निर्णयानुसार तालुकास्तरीय सर्व कृषी अधिकाऱ्यांचे गुणनियंत्रक अधिकार रद्द करण्यात आले आहेत. या धोरणामुळे जिल्हा परिषदेचा कृषी विभाग हळूहळू बंद करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याचा आरोप होत असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. तालुका कृषी अधिकाऱ्यांचे गुणनियंत्रण अधिकार रद्द करून केवळ एकाच निरीक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे. एकाच निरीक्षकावर कामाचा बोजा वाढल्याने बोगस खते, बियाणे विक्रीला प्रोत्साहन मिळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यापूर्वी 2017 मध्ये झेडपी कृषी विभागाच्या 17 योजना व परवाना अधिकार काढून घेण्यात आले होते. शासनाच्या धोरणामुळे जिल्हा परिषदेचा कृषी विभाग बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. सातारच्या अजंठा चौकातील उड्डाणपुलाच्या स्लॅबची दुरुस्ती. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील अजंठा चौकातील उड्डाणपुलाचा स्लॅब ढासळला होता. शनिवार रात्री हा स्लॅब बसवण्यात आला. मात्र त्या ठिकाणी डांबर अद्याप टाकले नसून सोमवारी डांबर टाकण्यात येणार आहे. दिशा संनियंत्रण समितीच्या बैठकीत महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांनी याबाबत धारेवर धरले होते. स्लॅब कोसळला असला तरी महामार्गावर वाहतूक सुरू होती. शनिवार रात्री उशिरापर्यंत प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी थांबून या ठिकाणच्या दुरुस्तीचे काम पूर्ण केले. या ठिकाणी स्लॅबची दुरुस्ती करण्यात आली असून सोमवारी डांबरीकरण करण्यात येणार आहे. जिल्ह्यात मोबाईल लोक अदालतीचे 21 जुलै ते 29 ऑगस्ट पर्यंत आयोजन. न्याय आपले दारी या नाविन्यपूर्ण संकल्पनेनुसार महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्याकडून संपूर्ण जिल्ह्यांमध्ये 21 जुलै ते 19 ऑगस्ट 2025 अखेर मोबाईल लोक अदालत आयोजित करण्यात आलेली आहे. सदर मोबाईल लोक अदालतचे कामकाज पॅनल प्रमुख BD Khatavkar, निवृत्त न्यायाधीश हे पाहणार आहेत. गाव पातळीवरील सर्व नागरिकांची प्रलंबित दिवाणी व फौजदारी तसेच वादपूर्व प्रकरणे यामध्ये सामील करता येतील. तसेच सर्व बँका, मोबाईल कंपन्या, विद्युत वितरण कंपनी यांची वादपूर्व प्रकरणे यामध्ये सामील करता येतील. तर या मोबाईल लोक अदालतीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा सुरेखा कोसमकर यांनी केले आहे. साताऱ्यातील हनी ट्रॅपमधील वृद्ध निवृत्त नायब तहसीलदार. सातारा शहरातील उपनगरात वृद्धावर हनी ट्रॅप झाल्याची घटना घडल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे.
पीडित वृद्ध निवृत्त नायब तहसीलदार असल्याचे समोर आले आहे. पोलीस ठाण्यात त्यांनी दोन अनोळखीवर गुन्हा दाखल केला आहे. अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल करतो असे म्हणत 3 लाखांचे सोन्याचे दागिने चोरून नेत ब्लॅकमेल केल्याची तक्रार त्यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. साताऱ्यात पारंगे चौकातील अपघातात फार्मासिस्ट युवकाचा मृत्यू. साताऱ्यातील बस स्थानक मागील पारंगे चौक येथे शनिवार रात्री 10 वाजता दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. यात शुभम काशीनाथ शिंदे, वय 25, राहणार दरे, तालुका कोरेगाव या युवकाचा मृत्यू झाला. मृत युवक मिरज येथील ECS hospital येथे फार्मासिस्ट म्हणून नुकताच रुजू झाला होता. शनिवारी हा अपघात झाला आहे. साताऱ्यातील मित्राला भेटून तो गावी जात असताना हा अपघात झाला. अपघातानंतर कुटुंबियांनी केलेला आक्रोश काळीज पिटवून टाकणारा होता. शुभम याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. सातारा ठोसेघर रस्त्यावर पर्यटकांची कार दरीत, सुदैवाने कोणालाही दुखापत नाही. सातारा ठोसेघर रस्त्यावरील गजवडी, तालुका सातारा येथे रविवारी 11:30 वाजता पर्यटकांची कार दरीत कोसळली. सर्व पर्यटक पुणे येथील असून सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाही. अपघातानंतर क्रेनने कार दरीतून बाहेर काढण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील सहा पर्यटक स्कॉर्पिओ कारमधून फिरायला सातारला आले होते. ठोसेघरकडे जात असताना सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास चालकाचे वाहनावरील नियंत्रण गेल्याने कार थेट सुमारे 20 फूट दरीत कोसळली. सुदैवाने दरी खोल नसल्याने पर्यटकांना किरकोळ दुखापत झाली. यावेळी परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती सातारा तालुका पोलिसांनी दिली. अपघातग्रस्त वाहन दरीतून काढण्यासाठी क्रेन पाचारण करण्यात आली. सायंकाळी उशिरा अपघातग्रस्त कार दरीतून काढण्यात आली. अवैधरित्या गुटख्याचा साठा केल्याप्रकरणी एकावर गुन्हा. कोडोली, तालुका सातारा येथे सुजय बाळकृष्ण साळुंके, वय 29, राहणार कोडोली, सातारा याच्याकडून अन्न औषध विभागाने छापा टाकून 10,000 रुपये किमतीचा गुटख्याचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक 18 जुलै रोजी करण्यात आली. शाहूपुरीत सुमारे 1.25 लाखांची घरफोडी. शाहूपुरी येथे चोरट्यांनी बंद घराला टार्गेट करून घरातील सुमारे 1,13,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केले आहेत. चोरट्यांनी घरातून सोन्याची चेन, सोन्याचे टॉप, सोन्याचे पेंजल व रोख रक्कम 7,000 रुपये असा मुद्देमाल चोरला आहे. या प्रकरणी अजय गंगाराम जोरे, वय 26, राहणार गरकरवाडी, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना दिनांक 17 जुलै रोजी घडली आहे. ट्रकला धडकून दुचाकीस्वाराचा मृत्यू. ट्रकला धडकून झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. रहिमतपूर ते सातारा रस्त्यावरील खोकडवाडी येथे ट्रक धोकादायक बंद अवस्थेत उभा केल्यामुळे दुचाकीस्वार ट्रकला धडकून अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. बाजीराव सगन कुंभार, वय 70, राहणार केसरकरपेठ, सातारा असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात 18 जुलै रोजी झाला आहे. या प्रकरणी तुषार बाजीराव कुंभार, वय 39, राहणार केसरकर पेठ आणि युसुफ मोहम्मदिया अत्तार, राहणार शनिवारपेठ, सातारा यांच्याविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. सातारा शहरातून ट्रॅव्हलरची चोरी. सातारा शहरातून अज्ञात चोरट्यांनी ट्रॅव्हलरची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. सातारा शहर परिसरातून अज्ञात चोरट्यांनी MH 4 JU 4496 या क्रमांकाचे ट्रॅव्हलर चोरून नेले आहे. ही घटना दिनांक 16 जुलै रोजी सदर बाजार येथे घडली आहे. या प्रकरणी शीतल सचिन करपे, वय 41, राहणार प्रतापगंज, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मालट्रकची समोरासमोर धडक. कराड तालुक्यातील यशवंतनगरमधील उड्डाण पुलावरील घटना. दोन मालवाहतूक ट्रकची समोरासमोर धडक झाली. यामध्ये दोन्ही ट्रकचे चालक गंभीर जखमी झाले असून ही घटना कराड मसूर मार्गावर यशवंतनगर, तालुका कराड येथे उड्डाणपुलावर रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कवठे, तालुका कराड येथे घरात आढळली घोणस, दैवबलोत्तर म्हणून वाचला जीव. दैवबलोत्तर म्हणून जीव वाचला या उक्तीला साजेशी आणि काळजाचा टोका चुकवणारी घटना कराड तालुक्यातील कवठे या गावी शुक्रवारी पहाटे घडली. बाबासो रामचंद्र माने व त्यांच्या पत्नी अश्विनी बाबासो माने यांचा जीव थोडक्यात बचावला, कारण त्यांच्या बिछाण्याजवळ दुसरे तिसरे काही नसून चक्क 2.5 ते 3 फूट लांबीची घोणस आढळून आली. जीवाचा थरकाप उडवणाऱ्या घटनेने अश्विनी माने अजूनही भीतीच्या छायेखाली वावरत आहे. सालपे, तालुका फलटण येथे एकाची गळफास घेऊन आत्महत्या. लोणंद सातारा रोडवर सालपे, तालुका फलटण गावच्या हद्दीत रस्त्याकडेला मंगेश हनुमंत तांबे, वय 25, याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हा व्यक्ती राहणार तांबेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांशी संपर्क करण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून लोणंद पोलीस पुढील तपास करीत आहेत. वाई तालुक्यात अंधार, पण वसुलीचा झगमगाट कायम. एकीकडे वीज नसल्याने घराघरात अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. दुसरीकडे मात्र वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वसुलीचे सूर गगनात घुमवले आहेत. वाई शहरासह संपूर्ण तालुक्यात वीज पुरवठ्याचा खेळखंडोबा सुरू असून नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे. पावसाचा थेंब नाही, वाऱ्याचा झोत नाही आणि वीजच काय ती जात आहे. मात्र वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे डोळे ग्राहकांच्या रकमेवर आणि रिडिंगवर खिळखिळे आहेत. सेवेचे भान नाही, पण वसुलीची घाई, अशी अवस्था वाई येथील महावितरणच्या विभागाची झाली आहे. पाचगणी येथे डांबरीकरणाच्या नावाखाली फक्त दिखावा, नागरिकांच्या वाटेला खड्डेच खड्डे. पाचगणी महाबळेश्वर मुख्य रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या मुख्य रस्त्यावर दरवर्षीप्रमाणे त्याच ठिकाणी पडलेले खड्डे आणि त्यावर ठेकेदाराने केलेली मलमपट्टी औट घटकेची ठरली आहे. ही मलमपट्टी दिवसातच उघडी पडत असल्याने खड्डे भरण्याच्या नावाखाली लाखो रुपये त्याच खड्ड्यात गेल्याचे पाहावयास मिळत आहे. ही तात्पुरती मलमपट्टी नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचे चित्र पाचगणी शहरात पाहावयास मिळत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.